पहा मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या या अजितदादा केसरीमध्ये मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आता थोड्याच वेळामध्ये त्याचा फेरा होणार आहे. तरी सर्व जे हरण्याचे फॅन फॉलोइंग आहे ती वाट बघत आहेत, हरण्या कशा पद्धतीने आज मैदान गाजवतोय. नमस्ते शेठ. आज अजितदादा केसरीमध्ये हरण्या दाखल झालेला आहे. त्याचं नियोजन आणि पायरा आता कोणासोबत होणार आहे?
पायरा मी आज बैलाच्या जवळ बसलो, मला अजून कन्फर्म नाही, पण दोन बैलात पायरा आहे, पिस्टन नाही तर मागे उभा आहे तेजा. कारण मी काही गडबडीत होतो, पण जो सोमाने आणि बंडू नानांनी पायरा केले त्या पायऱ्यानुसार आलो, पण दोघांपैकी एक आहे असा माहिती.
खटावच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी आपला हरण्या ठरलेला आहे. तर ह्या मैदानामध्ये तुमची काय अपेक्षा आहे का?
नाही, या मैदानात गेल्या वर्षी आम्ही बिना गुलाला वाचून गेलेलो होतो, तर या वर्षी आम्हाला गुलाल जर पडला बैलाच्या अंगावरती तर फायनलचा तर चांगला आनंद होईल. या बेसवर आम्ही आलो, कारण गेल्या वर्षी गट चांगल्यापैकी पास केला होता आणि कुठेशीन तरी सेमीला थोडासा बैलाच्या पावटीवरती निकाल होता आणि त्याच वेळेला निकालाच्याच वेळेला काहीतरी शेपला चावा घेतल्याची ते कालवा चालू होता आणि त्याच्यात आमच्या निकालाकडे न जास्त निर्णय घेता आम्हाला हार दिली आणि आम्ही ती हार स्वीकारली आणि आम्ही निघून गेलो.
आता ह्याच्यासाठी आपल्याला ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर मांडव्याचा बालू असतो, नाही तर मग पिस्टनची जर गाडी आणली तर तो इथलाच पोरगा असतो आपला.
आता खटावच्या मैदानामध्ये 2 नंबर केला बैलाने, तर त्याचं श्रेय कुणाला जात?
त्याचं श्रेय दोन्ही बैलांनाच जाईल, कारण पिस्टननी चांगल्यापैकी गती लावली म्हणून हरण्या कुठेशीन तरी त्याच्या जोडीला चांगला पळाला, हरण्या चांगल्यापैकी पळाला म्हणून कुठेतरी पिस्टननी गती मारली आणि दोघांनी ते फायनल घेण्याचा प्रयत्न केला, पण कुठेशीन तरी थोडक्यात या झाला निर्णय 2 नंबरचा आला आणि आपले मित्रच निंबाळकर सर त्यांना 1 नंबर झाला, त्याच्यामुळे मला अजून त्या गोष्टीचा आनंद झाला.
तोच प्रश्न मी विचारणार होतो. खटावच्या मैदानामध्ये आपल्या सर्जाने 1 नंबर केला, सर असते तर अजून थोडीशी रंगत आली असती का मैदानाला?
नाही, सर असते तर मग आमची दोघांची एकामेकाला चिडवा चिडव झाली असती का सर तुमची गाडी मी मारली असती, आणि सरही बोलले असते की नाही बबलू शेठ तुमची गाडी मी मारली असती, म्हणजे कुठेतरी आम्ही एकामेकाला चिडवा चिडव केली असती, म्हणजे एक दोस्ती आणि एक मित्रत्वाच्या नात्याने. पण ज्या वेळेस सर नसतानाही झाली तर त्याच्याबद्दल मी त्याच्या सर्जालाही बुलढाणा बाब्यालाही शुभेच्छा दिल्या. काही वर्षानंतर पळाला, म्हणजे काही दिवसानंतर पळाला आणि त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली पण त्यांच्या त्या जोडीच्या नावाने दिली.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद.